मोर्चा ज्यांनी का येऊ दिली नसल, तर कधीतरी असं वाटतं की ही मक्तेदारी आपलीच राहिली पाहिजे सत्तेवर, असं कधीतरी तेव्हा ती नगर परिषद अस्तित्वात आली.
आदरणीय राहुल गांगुर्डे यांनी सुद्धा कृपया व्यासपीठावर यावं.
राहुल आहेर यांचं मी स्वागत करतो. त्यांनी आपल्या स्थानावर स्थापन्न व्हावं अशी त्यांना विनंती करतो.
सन्माननीय आयोजकांनी व्यासपीठावर थोड्याशा खुर्ची. शिवसेनेचे धुरंधर जिल्हा प्रमुख आदरणीय भाऊलालजी तांबडे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. कृपया टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत या ठिकाणी करावं आणि आदरणीय तांबडे साहेब यांनी कृपया व्यासपीठावर यावं अशी नम्र विनंती.
मित्रांनो, मागच्या वर्षी ती नगर परिषद अस्तित्वात आली आणि आपल्या आजूबाजूच्या नगर परिषद यांचा थोडा आढावा घेतल्यानंतर आपल्या लक्षात आलं जय भवानी, भारत माता की. चांदवड नगर परिषद असल, निफाड नगर परिषद असल, त्यांना अस्तित्वात येऊन गेले 4 ते 5 वर्ष झालेले असतील, परंतु तिथले विकास कामं आणि पिंपळगावच्या ग्रामपालिकेच्या विकास कामांची कुठलीही तुलना होत नाही. नगर परिषद ही येणारा निधी आणि त्याच्यात होणारे कामं हे नक्कीच मोठ्या प्रमाणात होत असतात, हे आपण तिथं गेल्यानंतर स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात निधी नगर परिषदेसाठी येत असतो आणि आपल्याला गेल्या 17-18 वर्षापासून त्यापासून वंचित ठेवले गेलेले आहे. आताही हे लक्षात येत आहे की आपल्याला कुठंतरी आपण केलेले प्रयत्न, मागच्या वर्षी मी 6 नंबर वॉर्डामध्ये उमेदवार होतो, अचानक पॅनल तयार केला, सतीश भाऊंनी तयार केला, कुठली कल्पना नसताना उमेदवार व्हावं लागलं आणि लढलो. लढत असताना थोडंसं अपयश आपल्याला आलं, परंतु मी मागचे काही अनुभव, आता ही सहविचार सभा आहे, टीका नाही करायची, परंतु एक राजकीय सभा आहे, थोडीफार तर टीका होतच असते, काही गोष्टी सांगावं लागत असतात, परंतु आता मी काही नियोजन आपण आता लढतोय, आम्ही 6 दिवस फक्त प्रचार करू शकलो, 6 ते 8 दिवस आम्हाला प्रचार करता आला, बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचता आलं, बरेचसे उमेदवार तर लोकांनी ओळखेल नव्हते, तरी पण आम्हाला मोठ्या प्रमाणात तिथं मतं दिले आणि सतीश भाऊ थोड्या फरकाने आपलं वरचं सीट कमी पडलं.
परंतु आपल्याला आता हातामध्ये चांगला वेळ आहे, चांगले आहे, एक सुवर्ण संधी आपल्याला देवाने दिलेली आहे. एक प्रकारे आपण महायुतीमध्ये पहिले लढणार होतो, परंतु आता महायुतीने फक्त युती आहे आपली, शिवसेना भाजपाची नैसर्गिक युती आहे. देवाने एक प्रकारे संधी दिली की एक दडपण आधीच्या युतीमध्ये होतं. नॉर्मली आम्ही सतीश भाऊशी, बापूशी आम्ही बोलत असायचो, तर काय झालं फायनल, कुठपर्यंत आलं, किती सीट, काय, हे एक दडपण कायम मनामध्ये राहायचं. परंतु ते दोघं एकत्र झाले आणि ते सर्व दडपण निघून गेलं आणि एक फ्रेश मूड मध्ये सर्व लोक एकत्र येऊन लढण्यास तयार झाले आणि एक वातावरण तयार झालं. असंतोषाचं वातावरण जनतेमध्ये दिसतंय की तुम्ही अचानक का गेले, याचे प्रश्न आपल्याला विचारण्याची गरज नाही. लोकांना माहिती आहे ते का गेले असतील, काय त्यांना असं वाटलं असेल. एक धाक नक्कीच आपला सर्वांचा आहे, पण तो धाकाचं रूपांतर आपल्याला यशामध्ये होणार आहे याची आपण नक्की हे करू. मागं लढत असताना आपण आता मयूर भाऊशी आमचं सहज मस्करी चालू होती की त्यांना म्हटलं खूप जास्त लोक आज आले तर आपण हवेत नको निघून जायला. तर हे सर्व आपण लक्षात ठेवायचं आहे की आपण नक्कीच आपली संख्या वाढते, टप्प्याटप्प्याने आपला टेम्पो तयार वाढतच जाणार आहे, तो वाढतीला न्यायचा आहे. कोणीही कुठेही निष्काळजीपणा किंवा कुठंतरी हवेत जाणं, कुठंतरी आपण चुकीचं काही करणं हे आपण सर्व मिळून टाळूया आणि चांगल्या पद्धतीने हे संपादन करूया. जय भवानी, जय शिवाजी.
धन्यवाद प्रवीण आप्पा. यानंतर मयूर भाऊ गावडे आपलं मनोगत व्यक्त करतील.
त्याला बोलता येतं का मयूर गावडे?
प्रथमतः मी सर्व मंचावरील पाहुण्यांचे शब्दांनी स्वागत करतो. सर्व आले आहेत. तर टीका करायची नाही म्हटल्यावर सत्य बोलू शकतो ना. आधी सांगितलं टीका करायची नाही, पण जे आहे ते सत्य बोलावं लागेल. मित्रांनो, होऊ घातलेल्या इलेक्शनसाठी गेल्या 15 दिवसापासून वारं चालू होतं आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची युती आहे. आपल्याला सर्वांना त्या युतीबरोबर जायचं होतं, परंतु मधल्या काळामध्ये सगळं ठरलंय, सीटं सुद्धा ठरले. 10 सीटं भारतीय जनता पार्टीला, 8 सीटं राष्ट्रवादीला आणि 7 सीटं शिवसेनेला. आमचा आपसापसात वाद चालू होता, परंतु एवढी इच्छुक असताना तरी सुद्धा कुठंतरी सगळ्यांना थांबवून सगळ्यांशी बोलून आपल्याला ती युतीकडे आपण निघालो होतो.
नगर अध्यक्षाचा विषय होता, त्यावर अशी चर्चा झाली होती का नगर अध्यक्षाचा विषय आपण हा नंतर घेऊ. परंतु सत्यजित आहे, राजाभाऊ आहे, निलेश भाऊ आहे, आमचे सर्व पदाधिकारी बापूसाहेब पाटील, सतीश भाऊ, हे करत असताना अचानक या एक बॉम्ब आला का भारतीय जनता पार्टीमध्ये भास्कर नानांचा प्रवेश होतोय. इतके फोन त्या दिलीप काकांच्या गटाचे, मी सत्य बोलतोय हा, मी टीका करत नाहीये, इतके फोन आले का भाऊ अर्जंट काहीतरी करा तुम्ही, आता ते बीजेपी देऊ राहिले, आता काय करायचं. आम्ही त्या मिनिटाला जिल्ह्याचे अध्यक्ष यतीन भाऊ यांना कॉल केला, म्हटलं भाऊ असं असं होतंय. यतीन भाऊंनी फोन केला संध्याकाळी रात्री गिरीश भाऊंना त्यांच्या घरी बोलवलं. आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांचा प्रवेश थांबला असं दाखवण्यात आलं आपल्याला. आणि ऐन वेळेस पुन्हा दुसऱ्या वेळेस सांगितलं का बुवा आता आपल्याला बरोबर जायचं. मग विकासासाठी तुम्हाला जर बरोबर जायचं होतं मग महायुतीमध्ये राहून काय विकास झाला नसता का? ऍक्च्युली आपण तर युतीतच आहे ना, वरती आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, मग इथं विकास झाला नसता का? तर झाला असता. परंतु त्यांना स्वार्थापोटी, स्वार्थाचा त्यांना स्वतःचा विकास करायचा होता, त्याच्यापासून वंचित राहू नये म्हणून त्यांनी ही युती केली. मित्रांनो, मला एक सांगा तुम्ही, ही युती आपल्याला मान्य आहे का सर्वांना? नाही मान्य. मागच्या वेळेस असंच केलं, जेव्हा 2022 ची जी ग्रामपंचायत होती, याच हॉलमध्ये सर्वांनी इथं शक्ती घेतल्या का नगर परिषद आणण्यासाठी आपण एकत्र व्हायचंय. सतीश भावाची सर्वांनी आपण माघार घेतली. आम्ही या ठिकाणावर आलो का आपल्याला पॅनल बनवायचं नाही आणि वेळ धकून काढली. नगर परिषद आणण्यासाठी यांनी विरोध केला, या दोघांनी पण विरोध केला. आपण कटिबद्ध होतो नगर परिषद आणण्यासाठी आणि सत्तेत जरी नसलो तरी सतीश भाऊंच्या माध्यमातून सर्व टीमनी त्याचा पुढाकार घेऊन नगर परिषद उद्घोषणा जाहीर.